नमस्कार मित्रांनो, कृषी मित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 1 जानेवारी 2025. तर आपण उभे आहो हरभरा फुले कृपा या प्लॉटमध्ये. तर ही आपण 4.5 फुटाच्या बेडवर दोन लाईनी या पद्धतीने हरभरा लागवड केलेला आहे आणि अंतर तुम्ही पाहू शकता, आता संपूर्ण रान पॅक झालेलं आहे. तर ही आपण लागवड 2 तारीख आणि 3 तारखेची लागवड आहे नोव्हेंबरची. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, आता जे आपण फ्लावरिंग याला यायला पाहिजे होती आतापर्यंत, तर आतापर्यंत त्याला फ्लावरिंग जे आहे आली नाही. फ्लावरिंग न येण्याचं कारण म्हणजे जे आमच्या भागामध्ये अवकाळी पाऊस पडला, त्याच्यामुळे सुरुवातीचे फ्लावरिंग जे आहे हे संपूर्ण ड्रॉप झालेले आहेत, म्हणजे गळालेले आहेत. तर याला आता पुन्हा फ्लावरिंग येण्यासाठी याच्यामध्ये आपल्याला काय उपाययोजना करता येतील, जेणेकरून आपलं पिकाचं नुकसानसुद्धा होणार नाही, त्याचबरोबर याला चांगली फ्लावरिंगसाठी आपल्याला काय काय नियोजन करावे लागेल. तर याच्यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे सध्याला जे धुवारी पडत आहे त्या धुवारीपासून पिकाला वाचवणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला BSF कंपनीचे प्रॅक्झर हे बुरशीनाशक किंवा मग सिंजेंटा कंपनीचे अमिस्टर टॉप या दोनपैकी एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यावं लागेल. तर आपण याच्यामध्ये जे स्प्रे घेतला काल, त्याच्यामध्ये आपण BSF कंपनीचे प्रॅक्झर घेतलेले आहेत 15 ml प्रतिपंप. कारण की याच्यामध्ये ज्वारीमध्ये जी करपा म्हणतो आपण किंवा मग पानगळ वगैरे याच्यामध्ये होत आहे, तर ती होऊ नये यासाठी आपण BSF कंपनीचे प्रॅक्झर या ठिकाणी घेतलेले आहे. त्याचा आपण व्हिडिओ टाकला नाही, कारण की थोडीशी गडबड होती त्या दिवशी आणि वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ काय याच्यामधला बनवलेला नाही. परंतु आपण याच्यामध्ये BSF कंपनीचे प्रॅक्झर, त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्यूटन याचा स्प्रे घेतलेला आहे. दोनच घेतलेले आहेत, टाबोली आणि बॅराझाईट आपण पुन्हा 2 दिवसानंतर पुन्हा घेणार आहोत. तर प्लॉटची कंडिशन बघू शकता. सध्याला एखादं फुल दिसत आहे, कारण की जमिनीमध्ये ज्याला आपण ओल म्हणतो ती ओल खूप जास्त आहे. पाहू शकता तुम्ही आता जमिनीमध्ये ओल थोडंसं उकरलं तर तुम्हाला ओलच ओल दिसेल याच्यामध्ये, पाहू शकता. जेव्हा तुमच्या जमिनीला भेगा पडणार नाही तोपर्यंत तुमच्या फ्लावरिंग सुद्धा पिकाला येत नाही. त्याच्यामुळे जमिनीला वापसा जेव्हा पिकाला येईल तेव्हाच हरभऱ्याला फ्लावरिंग जे आहे हे 100% लागते. आता काही जण म्हणतील की फ्लावरिंगसाठी टाटाबार मारा किंवा मग डबल मारा, फंटाक प्लस मारा, असं बरेच जण सांगतील. परंतु नॅचरल फ्लावरिंग आपल्याला आणण्यासाठी जमिनीला वापसा पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी फ्लावरिंग आलेली आहे त्याला फक्त गळू नये यासाठी आपण बुरशीनाशक सांगितलेलं आहे. प्रॅक्झर किंवा अमिस्टर टॉप या दोनपैकी एक तुम्ही बुरशीनाशक हरभऱ्यामध्ये घ्यायचं आहे. त्याच्यामुळे पिकाची क्वालिटी हे टिकून राहील आणि झाडामध्ये एक प्रकारची ताकद त्या ठिकाणी राहील. याच्यामुळे हरभऱ्याला नक्की त्याचा फायदा या बुरशीनाशकाचा होणार आहे. तर ही फवारणी तुम्ही घेऊ शकता. ज्या भागात पाऊस पडला किंवा मग ज्या भागामध्ये धुवारी खूप जास्त पडत आहे अशा शेतकऱ्यांनी कंपल्सरी या दोन पिके एक बुरशीनाशकाचा वापर त्या ठिकाणी तुम्हाला करायचा आहे. कारण की जर तुम्ही बुरशीनाशक चांगले घेतले नाही तर त्या ठिकाणी तुमचं फुलगळ हे मोठ्या प्रमाणात होणार आहे. कारण की धुवारी जे पडते हे सर्वात घातक असते हरभऱ्यामध्ये, कारण की जे लागणारं फुल आहे आणि फुल गळल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी फुल येत नाही. म्हणून फुलगळा थांबवण्यासाठी बुरशीनाशकाचा वापर तुम्हाला करावाच लागेल. तर या कंडिशनचा आहे आपला हरभरा. क्वालिटी आहे मेन म्हणजे याच्यामध्ये पिवळेपणा किंवा मग रोगीटपणा असं आपल्याला दिसत नाही, एकदम चकचक आहे, पाहू शकता तुम्ही. फक्त क्वालिटी ठेवा झाडाला, आपोआपच झाडाला फुलं येतील. हरभरा लेट फुल लागलं तरी काही घाबरण्याचं कारण नाही, फुलधारणा होईल, परंतु जबरदस्त. फक्त झाडाला निरोगी ठेवायचं आहे आपल्याला, फुलधारणा आपोआप पिकाला येणार आहे. झाडाला फक्त निरोगी ठेवायचं आहे. 3 एकरमध्ये आपला प्लॉट आहे आणि जबरदस्त डेव्हलप होत आहे, पाहू शकता.